नमस्कार. अंजलीला तो फोटो सापडलेला असतो तेव्हा अंजली खूप विचार करत असते. ती म्हणत असते, हा फोटो तर माझ्या हाती सापडलाय, पण खरं सांगायचं तर मला याच्या मुळाशी जायचं आहे, पण काय करू मी? आता मात्र मामीचा हा डाव मी उधळून लावलाय, नाहीतर ईश्वरीच्या वाढदिवसाच्या दिवशी मामीने सर्व गोंधळच घातला असता. आणि मामीचं काय चाललंय ते माझ्या सर्व गोष्टी लक्षात येत आहेत, पण मी शांत नाही बसणार, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला तिथे वल्लरी आलेली असते आणि वल्लरी अंजलीला बोलते, अंजली अगं काय झालं, कसला विचार करतेस तू? तेव्हा अंजली बोलते, काही नाही मामी, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तेव्हा वल्लरी बोलते, म्हणजे तू काय बोलतेस? तू जे काही बोलतेस ना ते स्पष्टपणे बोल. तेव्हा लगेच अंजली बोलते, मामी तू हे सर्व मुद्दामून करतेस, मला कळतंय. मुद्दामून तू ईश्वरीच्या आयुष्यामध्ये लुडबुड करतेस, पण मी तुला तसं करू देणार नाही. मी अंजली आहे, जोपर्यंत अंजली आहे तोपर्यंत माझ्या चिंटूच्या संसाराला कोणाचीही नजर लागणार नाही. मामी तुला हे सर्व करायची गरजच काय? का तू असं वागतेस? तेवढ्यात तिथे मामा आलेला असतो आणि मामा अंजलीला बोलतो, अंजली अगं काय झालं बाळा, एवढी का चिडलेस तू? तेव्हा लगेच अंजली बोलते, मग काय करू मामा, मामीचं वागणं दिवसेंदिवस विचित्र होत चाललंय. मी तिला समजवण्याचा प्रयत्न करतेय तरीसुद्धा ती ऐकत सुद्धा नाही आहे. तेव्हा लगेच मामा बोलतो, अगं झालंय तरी काय, मला सांगशील का? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, बस अंजली, असं नाही का वाटत की तू जरा अतिच बोलतेस? अंजली तुझं हे सर्व वागणं बंद कर आणि मला या विषयावर वाद घालायचा नाही अंजली. तेव्हा अंजली बोलते, बस झालं, मला विषय वाढवायचाच नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, नाहीतर नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा लगेच मामा बोलतो, अंजली काय झालं सांग. तेव्हा अंजली मामाच्या हातात तो फोटो ठेवते आणि तो फोटो बघितल्यानंतर मामाला तर धक्काच बसतो. मामा बोलतो, अंजली हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच अंजली बोलते, विचार ना मामीला हे सर्व काय आहे ते. हे सर्व तर मामीच घडवून आणतेय.
आणि मला एक कळत नाही मामी, तुझ्या हाताला हा फोटो कसा लागला? तेव्हा मामा बोलतो, कारण वल्लरीला हे सर्व आधीच माहिती होतं. ती मुलगी कोण हे वल्लरीला चांगलंच माहिती होतं, म्हणून तर वल्लरीने आयत्यावेळी घाव करण्याचा प्रयत्न केला. अगं अंजली, तुला कळत नाही का? अगं ही वल्लरी दिसते तशी नाही. अगं तिने मुद्दामून आजचा दिवसच निवडला. अगं तू विचार केलास का, ईश्वरीच्या आईच्या समोर या वल्लरीला कधीच यायचं नसतं. मुद्दामून या सगळ्या गोष्टी ती वाढवत असते आणि आज मात्र तिने हा फोटो आणून ईश्वरीच्या साडीमध्ये ठेवला. तेव्हा लगेच अंजली बोलते, माहिती मामी तुझा या सगळ्या गोष्टींशी संबंध आहे की नाही, पण मी एकच सांगेन मामी, हे सर्व लवकरात लवकर थांबव, कारण मला एवढी खात्री आहे की ईश्वरीच्या आईचा याच्याशी काहीही संबंध नाही. त्या बिचाऱ्या अडकल्या गेल्या, त्या काकूंचा स्वभाव किती चांगला आहे. तेव्हा लगेच मामा बोलतो, हो ना अंजली, मला सुद्धा हेच पटतंय आणि या गोष्टी मला पटायला लागल्यात. तेव्हा मात्र तिला खूपच भारी वाटत असतं. त्याच वेळेला लगेच मामा वल्लरीचा हात धरतो आणि वल्लरीला बोलतो, वल्लरी काय चाललंय तुझं? वल्लरी जे काही चाललंय ना ते सर्व थांबव, कारण तू स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतेस. मला खरंच वल्लरी तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. अगं तू कधी काय करशील ना याचा पत्ता नाही लागत आहे. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, गप्प बसा तुम्ही, तुम्हाला काही गोष्टी कळत नाहीत म्हणून तुम्ही असं बोलताय. आणि खरं सांगायचं तर मला या विषयावर वाद नाही वाढवायचा आहे. आणि अंजली तुला जे काही करायचंय ते कर, पण हा फोटो अर्णव समोर जाणारच. तेव्हा मात्र अंजलीचा ताबा सुटतो आणि अंजली वल्लरीच्या सनसनीत कानाखाली मारत बोलते, माझ्या चिंटूच्या आयुष्यामध्ये लुडबुड करायची नाही हा. जर का तसा प्रयत्न जरी केलास ना तर बघ मामी, मी सगळं सहन करेन, पण चिंटूच्या आयुष्यामध्ये लुडबुड केलेली मी अजिबात सहन करणार नाही. आणि मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही आहे. मामी प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र वल्लरीला खूपच राग येतो आणि वल्लरी बोलते, अंजली तुझी एवढी हिंमत, तू माझ्यावरती हात उचललास? अंजली तुझी हिंमतच कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा लगेच अंजली बोलते, बस कर, अगं तुझं जे काही चालू आहे ना ते बंद कर.
आणि मला तर हा विषयच वाढवायचा नाही आहे. हा विषय इथल्या इथे थांबला ना तर बरं होईल. मामी, मी तुला आधीच सांगते, मला या विषयाच्या मुळाशी तर जायचंच आहे. मी त्या विषयाच्या मुळाशी गेल्याशिवाय गप्प तर बसणारच नाही. पण आता तू हे सर्व थांबवलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी वल्लरी बोलते, अंजली, मी कधीच विसरणार नाही तू माझा अपमान केलास. तेव्हा अंजली बोलते, बस झालं, मला हा विषय नाही वाढवायचा आहे. आणि खरं सांगू का, हा विषय नाही वाढवलात ना तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला वल्लरी मोठ्याने बोलते, एकच सांगेन मी, हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा लगेच मामा बोलतो, वल्लरी, आता जे काही केलंयस ना त्याची शिक्षा तर तुला भोगावीच लागणार. तू ईश्वरीच्या आयुष्यात वादळ आणण्याचा प्रयत्न करत होतीस ना, पण वादळ तर तुझ्याच आयुष्यात येणार. तू आता जे काही वागतेस ना ते चुकीचंच वागतेस. तेव्हा वल्लरी बोलते, मी काही चुकीचं वागत नाही आहे. तुम्ही जे काही करताय ना ते चुकीचं करताय आणि प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते घडेल. त्यावेळेला ईश्वरी मोठ्याने बोलते, काय झालं, कसला विचार करताय तुम्ही सर्वजण आणि काय विचित्र घडणार आहे मामी? त्यावेळेला लगेच वल्लरी बोलते, बरं झालं तू आलीस ते, नाहीतरी तुझ्याशीच मला बोलायचं होतं, तुला जाब विचारायचा होता. तेव्हा अर्णव तिथे येऊन बोलतो, काय झालं मामी, कसला जाब? तेव्हा लगेच अंजली बोलते, काही नाही चिंटू, अरे कशाला तू मामीच्या बोलण्याकडे लक्ष देतोस? एक गोष्ट लक्षात ठेव चिंटू, उगाच नको त्या गोष्टींकडे लक्ष देऊ नकोस. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अंजली काय झालं, घाबरलीस का तू? तेव्हा अंजली बोलते, मामी मी तुला शेवटची वॉर्निंग देते, माझ्या चिंटूच्या आणि ईश्वरीच्या जर लुडबुड करण्याचा प्रयत्न केलास किंवा त्यांचा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलास तर मी तुला सोडणार नाही. आणि मामी हा विषय इथल्या इथे थांबव, कारण तुझ्यासाठी हेच योग्य आहे. तेव्हा मात्र खूपच राग वल्लरीला आलेला असतो. त्यावेळेला वल्लरी काही बोलणार तेवढ्यात मामा मोठ्याने बोलतो, ऐकलं नाहीस तू अंजली काय बोलली ते? आत्ताच्या आत्ता इथून निघून जा आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस.
तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, बस झालं, तुम्हाला हेच करायचं आहे ना, करा, काय करायचं आहे ते करा, माझी काहीच हरकत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरच हे सर्व सत्य अर्णव समोर येणारच आणि तेव्हा मात्र तुम्ही स्वतःला सावरू शकणार नाही. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, मामी असं काय सत्य आहे जे तू आमच्यापासून लपवण्याचा प्रयत्न करतेस? तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू नको त्या गोष्टींकडे लक्ष देऊ नकोस आणि जे काही सत्य आहे ते मी तुला लवकरच सांगेन, लवकरच तुझ्या समोर ते सत्य येईल, पण आता मात्र या विषयाचा विचार करू नकोस. चिंटू एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तुला या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, बस आता सगळं हातातून निसटलं असलं तरी वेळ नक्की माझ्या हातात येईल. आणि वल्लरी तिथून निघून जाते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की वल्लरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला तिथे मामा आलेला असतो. त्यावेळेला वल्लरीला मामा बोलतो, वल्लरी आता जे काही करायला निघाली होतीस ना ते नशीब समज अंजलीने तुला आवरलं, नाहीतर काय केलं असतंस तू. मला तर तुझं वागणंच कळत नाहीये वल्लरी, असं का वागतेस तू? तुझ्या या वागण्याचा अर्थच कळत नाही. वल्लरी तुला काय वाटलं, तू ईश्वरीच्या आईला बदनाम करायला निघालीस तर मी शांत बसेन? तर मग मी शांत बसणार नाही, मी तुझं नाव सांगेनच की हे सर्व तू घडवून आणलं, तू मुद्दामून सात्विका ताईचा संसार उद्ध्वस्त केलास आणि हे सांगितल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, तुम्ही कधीच माझी बाजू घेऊ नका. तेव्हा मामा बोलतो, अजिबात घेणार नाहीच आणि मला तुझी बाजू घ्यायची गरजच वाटत नाहीये. खरं तर तू चुकीचं करतेस पण तुला मात्र कळतच नाही. तेव्हा मात्र वल्लरीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला वल्लरी बोलते, खरं सांगायचं तर या गोष्टीच मला पटत नाहीये, प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच मामा बोलतो, वल्लरी तुझे दिवस भरत आलेत, तू ईश्वरीच्या आईचं सत्य सगळ्यांसमोर आणायला चालली होतीस पण स्वतःचं सुद्धा सत्य सर्वांसमोर येईलच याचा मात्र तू विचार केलासच नाहीस.
तेव्हा वल्लरी बोलते, मध्येच जर का तोंड उघडलं ना तर माझ्यासारखं वाईट कोणीच नाही. तेव्हा लगेच मामा बोलतो, या वेळेला नाही हा, तू जर का माझ्या भाच्याचा संसार उद्ध्वस्त करायला टपली असशील तर मात्र मी तुझं ऐकणार नाही वल्लरी. कितीही काही झालं तरी मी माझ्या अर्णवच्या आयुष्याचा विचार करणार म्हणजे करणारच. तर इकडे ईश्वरी अंजलीला म्हणत असते, अंजली ताई काय झालंय? तेव्हा अंजली बोलते, काही नाही ईश्वरी, तू या गोष्टींचा विचार नको करूस, तू स्वतःचा विचार कर. आज तुझ्या आयुष्यात आनंद आहे त्याचा विचार कर. ईश्वरी, आजचा दिवस तुझा आहे, बाकी गोष्टींचा विचार करण्यात वेळ घालवू नकोस, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, ताई पण नक्कीच काहीतरी झालंय जे तुम्ही लपवण्याचा प्रयत्न करताय. तेव्हा अंजली बोलते, जेव्हा सांगायचं असेल तेव्हा मी सांगेनच ना. तू जर का या विषयावरती जर का अशीच बोलत राहिलीस तर उगाचच गोष्टी वाढत जातील आणि तुला कळणार सुद्धा नाही. ईश्वरी, काही काही गोष्टी लपण्यातच अर्थ आहे. प्लीज प्लीज ईश्वरी, मला त्याचा जाब विचारू नकोस, मी तुला नाही सांगू शकत. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, असं काय आहे जे तुम्ही माझ्यापासून लपवताय? प्लीज मला सांगा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अंजली ईश्वरी आणि अर्णवला सत्य सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.